हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्पेशल रेसिपी या चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्वजण? ठीकच असणार, आशा करते की सगळे ठीकच असणार. तर thank you, thank you, माझी व्हिडिओ तुम्ही वॉच करता, बघता, असाच सपोर्ट राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलं तर लाईक करा. तर <clears throat> तुम्हाला माहितीच आहे दिवाळी आलेली आहे, तर आपण आता दिवाळीचं काहीतरी स्पेशल बनवत आहे, जे सगळीकडेच बनवते. तर मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. आणि सगळ्यात पहिले तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा आणि काही मिस्टेक झाली तर माफ करा मला. तर चला मग आपण आता सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी प्लेट घेतलेली आहे मोठी. तर यामध्ये मी ही स्वच्छ अशी साफ करून घेतलेली आहे आणि सुकलेली आहे पूर्णपणे, ओली नाही आहे. तर अशी प्लेट घेतलेली आहे. तर आता यामध्ये मी काय काय मी बनवणार आहे शंकरपाळी. तर मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे. तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून कशी वाटते. तर हे बघा, मी आता इथे मैदा घेणार आहे. हे बघा, अर्धा किलो मैदा आहे. यामध्ये मी थोडासा ठेवलेला आहे. बघा, 2-3 चम्मच मैदा असा वाचून ठेवलेला आहे, कारण की ठेवायला पाहिजे, पीठ पातळ बितळ कधी होऊ शकतं ना, त्यासाठी. तर हे बघा, इतकं ठेवलेलं आहे मी. आणि हे बघा, ही आहे पिठी साखर. तर ही पिठी साखर पाव किलो आहे. तर पिठी साखर पण मी यामधली जास्त नाही घालणार आहे, कारण की आम्ही जास्त गोड नाही खात ना, त्यामुळे थोडीशी काढून घेणार आहे. पण मी मापानुसार घेतलेलं आहे तुम्हाला सांगण्यासाठी. तर हे काढून ठेवणार आहे. हे बघा, साखर जास्त पण नाही व्हायला पाहिजे, कारण की आपली शंकरपाळी मग नंतर विरघळतील. हे बघा, इतकी मी काढून ठेवलेली आहे. आता हे सगळं मी छान मिक्स करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने, कारण की साखर आणि मैदा छान मिक्स झाल्याच्यानंतर आपण यामध्ये कडक तुपाचे मोहन घालणार आहोत. मी माझ्या पद्धतीने बनवते. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान बनतात. हे बघा, हे सगळं गाठी फोडून घ्यायच्या आहे साखरेच्या, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही हाताचा पण वापर करू शकता तुम्ही इथे.
मैदा अगोदर चाळून घ्यायचा आहे. मी पण चाळूनच घेतला होता, नंतर तुम्हाला दाखवण्यासाठी पॅकेटमध्ये पुन्हा टाकलेला मी. तर अशा पद्धतीने हे बघा छान मिक्स झालेला आहे. आपण आता तूप गरम करायला घेऊया. हे बघा इथे गॅस चालू केला मी. तूप मी इतका घेतलेला आहे. बघा वाटी मोठी आहे, एका वाटीला थोडंसं कमी घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये तुपाच्या ऐवजी डालडा पण घालू शकता, तेल पण वापरू शकता, पण तूप घातल्याचं छान टेस्टी होतं, त्यामुळे तूप घालायचं आहे. डालड्याचे पण खूप मस्त होतात शंकरपाळी, नक्की ट्राय करून बघा. हे बघा छान गरम करून घेते मी कडकडीत तूप, असं छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा यामध्ये मी थोडंसं मीठ पण घालत आहे, अगदी एकदम चिमूटभर टाकायचं आहे, छान चव येते. मिक्स करून घ्यायचं आहे छान. हे बघा आपलं तूप आता छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता यामध्ये गॅस बंद करूया आणि तूप घालून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने तूप यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा किती गरम आहे बघा तूप आपले. हे थोडंसं ठेवलेलं आहे. आता आपल्याला हात नाही घालायचा आहे, एकदम चम्मचच्या आणि सहाय्याने आपण आता छान अगोदर मिक्स करून घेऊया, नंतर आपण थोडं थंड झाल्याच्या नंतर हाताने मिक्स करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने बघा हे ठेवलं होतं ते पण घालणार आहे मी. छान मिक्स करून तूप असं छान कडकडीत घालायचं आहे, त्यामुळे आपले शंकरपाळी खूप छान बनतात. हे बघा आता मी सगळे मिक्स करून घेणार आहे हाताने. याचा गोळा बनेल तोपर्यंत आपण असं छान मिक्स करून घेणार आहे. असं करून घ्यायचं आहे बघा.
हे बघा, अशा पद्धतीने छान मिक्स केलेला आहे. हे बघा कसा गोळा तयार होतो आणि कलर पण बदलला आहे. आपण तूप घातल्याच्या नंतर असा गोळा तयार होत असला की बघ कसा मस्त गोळा तयार होतो याचा. छान मिक्स केलेला आहे. आता आपण इथे चांगला असं पीठ मळून घेऊया. हे बघा, हलकं गरम दूध आहे. तर हे गरम दूध हलकं गरम आहे, जास्त गरम पण नाही आहे. हे बघा, बोट बुडवू शकतो. तर मी आता थोडं थोडं करून घालणार आहे, एकदा जास्त नाही घालायचं आहे, थोडं थोडं करूनच घालायचं आहे, कारण की आपला हे पीठ पातळ नाही व्हायला पाहिजे. थोडं थोडं करूनच घालायचं आहे. यामध्ये तुम्ही ओवा पण घालू शकता, मी नाही घातलेला आहे. ओवा घातल्याच्या नंतर पण खूप छान टेस्ट येते. मैद्याला ना जास्त पाणी, जास्त दुधाची गरज नाही, लवकरच तो पाण्याची जास्त गरज नसते. हे बघा, आपण थोडं दूध घातल्याच्या नंतर हे बघा, आता आपल्याला इथे दूध घ्यायची गरज नाही आहे, नाहीतर जास्त पातळ होऊन जाईल. हे बघा, इतकं दूध वाचलेलं आहे. 1.5 वाटी दूध घेतलं होतं मी, बरोबर 1 वाटी दूध लागलेलं आहे आपल्याला. आता मी दोन्ही पण हाताने इथं करून घेते. हे बघा, हे गोळा ना जास्त मळायचं नाही, जसं आहे तसंच आबडधोबड असा ठेवून द्यायचा आहे. हे बघा, जसं आहे तसं ठेवून द्यायचं आहे, असंच जास्त मळायचं नाही याला. असा ठेवून द्यायचा आहे. आपण आता मी तेल घेते, तेल गरम करायला ठेवते. बघा, इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता सुरुवात करून घेऊया करायला. इथे मी थोडंसं हाताला लावायला तूप घेतलेलं आहे. मी तेलातच तळवते, तुम्ही हवं तर तुपामध्ये तळू शकता, मी तेलातच तळवते. तर बघा, आता सुरुवात करूया आपण. हे बघा, अशा पद्धतीचा मी आता एक गोळा घेतलेला आहे. याला जास्त काही करायचं नाही आहे, जसं आहे तसाच आपण असाच आपण लाटून घ्यायचा आहे, कारण की छान असे लेअर्स येतील. हे बघा, बघू शकता तुम्ही, जसं आहे तसंच लाटून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर आपण याच्या साईडनी काढून घेऊया. हे बघा, जास्त पातळ पण लाटायचं नाही. अशा पद्धतीने आता जे साईडचं काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता याचे असे काप करून घ्यायचे आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे, जाडच ठेवायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी जाड केलेले आहेत. हे बघा, बघू शकता, असे जाडच ठेवायचे आहेत, कारण की छान असे लेयर्स येतात जाड ठेवल्याच्या नंतर. पातळ झाल्याच्या नंतर ना कडक पण होऊन जातात. आणि हे बघा, अशा पद्धतीने आता आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे. हे बघा, आता आपल्या गरम होऊ दिले आहे, नंतर मीडियम केलेला आहे मी गॅस. आता आपण मीडियमवरच सगळी शंकरपाळी पहिले मीडियमच करायचं आहे, कमी गॅसवर. हे बघा, मी अशा पद्धतीने घेतलेले आहेत यामध्ये आणि आता तेलामध्ये सोडणार आहे. हे बघा, आता लगेच हलवायचं नाही याला, कमीच राहू द्यायचा आहे गॅस. असं सारखं हलवत राहायचं आहे याला, लगेच नाही हलवायचं आहे. टाकल्याच्या नंतर थोडा वेळ ठेवल्याच्या नंतर हलवून घ्यायचं आहे. हे बघा, गॅस कमीच आहे. हे बघा, गॅस एकदम कमी आहे.
सारखं हलवत राहायचं, नाहीतर एकाच बाजूने भाजल्या जातील आणि दुसरी बाजू कच्चीच राहील. त्यामुळे छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. जास्त गोल्डन, जास्त ब्राऊन पण करायचे नाही आहे, हलका गोल्डन कलर येईपर्यंत. बघू शकता तुम्ही कलर यायला लागलेला आहे आता. हे बघा, आणि लेयर्स पण किती मस्त आलेले आहेत अशा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगत जा आणि व्हिडिओला लाईक करत जा आवडल्याच्या नंतर. आणि माझी रेसिपी आवडली असेल नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. माझी आई बनवते अशा पद्धतीने, म्हणून मी पण अशाच पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. गॅस अगोदरच फास्ट करायचा नाही आहे, कारण की भाजल्या नाही जातील, वरतूनच भाजतील, आतमधून कच्चेच राहतील. त्यामुळे ना शंकरपाळी अगोदर एकदम कमी गरम तेल होऊ द्यायचं आहे आणि नंतर कमी करायचं आहे. टाकताना कमी गॅसवरच असे छान भाजायचे आहे. नंतर असं वाटतं थोडा कलर आलेला आहे, नंतर फास्ट करू शकता तुम्ही. हे बघा मी केलं आहे असं फास्ट. हे बघा अशा पद्धतीने किती मस्त लेयर्स आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवते मी सगळं झाल्याच्या नंतर. आता मी सगळे फ्राय करून घेणार आहे. हे बघा, हे बघा आता मी काढणार आहे. यापेक्षा जास्त डार्क कलर नाही येऊ द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे ते. आणि आपली शंकरपाळी पण अजिबात तेलामध्ये विरघळलेली नाही. हे बघा, बघू शकता कसे लेयर्स आलेले आहे. आता गरम आहे सध्या, नंतर दाखवते मी तुम्हाला सगळे झाल्याच्या नंतर. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे करून घ्यायचे आहेत. असं जर दाखवत राहिलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे मी तुम्हाला आता सगळे झाल्याच्या नंतरच लास्ट व्हिडिओ दाखवते. हे बघा अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहे. टाकल्या टाकल्या थोडंसं फास्ट करायचं आहे, नंतर कमीवरतीच आपल्याला फ्राय करायचे आहे, त्यामुळे असे लेयर्स येतात.
हे बघा, बघू शकता. आता आपण काढून घेऊया. बघा, असा फास्टवर ठेवायचा आहे अगोदर, टाकल्या टाकल्या हलवायचं नाही. फास्ट केला आहे मी. नंतर स्लो करायचं आहे. हे बघा, आता स्लो करायचं आहे गॅस. हे बघा, बघू शकता तुम्ही, आपली शंकरपाळी आता तयार झालेली आहे. बघा, ही आहेत अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी. बघा कशी लेयर्स आलेली आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत. खूप गरम आहे ना, थंड झाले. हे बघा, हे बघा, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा, बिस्किटासारखे, हे बघा बिस्किटासारखे चुरा होतात, असे लेयर्स आलेले आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, असे लेयर्स आलेले आहेत. एकदम बिस्किटासारखे खुसखुशीत झालेली आहे शंकरपाळी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा खुसखुशीत शंकरपाळी. बघू शकता किती मस्त झालेली आहे. हे बघा.